महाविकास आघाडी होणारच नाही, कुणी केला सर्वात मोठा दावा? लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहेत. केव्हाही लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होऊ शकतात. त्यात महायुती आणि महाविकास आघाडीत अजूनही लोकसभा जागांचे वाटप निश्चित झालेले नाही. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोन्हीकडे आपापल्या जागा वाढवण्यासाठी दावे प्रतिदावे केले जात आहेत. आता शिवसेना पक्षात फूट घडविल्यानंतर भाजपने राष्ट्रवादीला देखील खिंडार पाडल्याने लोकसभा जागा वाटपाचा तिढा वाढत चाललेला आहे. तर आता एका नेत्याने महाविकास आघाडी होणारच नाही असा दावा करून खळबळ उडवलेली आहे. तुम्हाला मी सांगतो की ही आघाडी कधीही होणार नाही. ते वंचितलाही बरोबर घेत नाहीत, राजू शेट्टींना बरोबर घेत नाही आणि आता काँग्रेस देखील त्यांच्याबरोबर युतीमध्ये लढायला तयार नाही, असे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. उबाठा गटाचा प्रवक्ता स्टेटमेंट देतो त्यावर सगळं चालू आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की ही आघाडी होणारच नाही, हे माझं ठाम मत आहे. इंडिया आघाडीचा प्रश्न येतच नाही. महाराष्ट्रात सुद्धा यांची आघाडी होणारच नाही. तुम्ही 26-27 तारखेपर्यंत वाट पहा आणि मग तुम्हाला कळेल की कशी युती होते, असेही शिरसाट म्हणाले. ते पुढे म्हणाले की यांचे भांडण सुरू आहे ते उबाठा गटाचं अस्तित्व कमी झाल्याने सुरू आहे. त्यामुळे निश्चितच काँग्रेसला जास्त जागा पाहिजेत आणि त्या घेतल्याशिवाय काँग्रेस थांबणार नाहीत. शरद पवार यांना सुद्धा माहिती आहे की त्यांच्या अस्तित्वाची लढाई जर लढायची असेल तर काही जागा या आपल्या पदरात आल्या पाहिजेत. त्यातच प्रकाश आंबेडकर यांना इतका मोठा सपोर्ट भेटत आहे, त्यांच्याही पारड्यात काहीतरी पडलं पाहिजे ना. प्रकाश आंबेडकरांना सुद्धा चांगल्या जागा दिल्या तर ते युती करतील. प्रत्येकाची एक महत्त्वाकांक्षा आहे. त्यामुळे मी वारंवार सांगत आलेलो आहे की ही आघाडी होणार नाही, असे संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. आमची युतीत कोणत्याही प्रकारची बोलणी झालेली नाही आणि ती होईल त्यावेळी चित्र स्पष्ट होईल. परंतु फॉर्म्युला असाच ठरलेला आहे की ज्यांना ज्या जागा आम्ही पूर्वी लढलेल्या आहेत त्या जागा आम्हीच लढणार आहोत. आता फक्त आमच्याबरोबर आलेले अजितदादांची असलेली डिमांड काय यावर आम्ही दोन्ही पक्ष सामोपचाराने निर्णय घेऊ. म्हणूनच आमच्याकडे वाद होण्याची शक्यता नाही असं मला वाटतं, असाही दावा संजय शिरसाट यांनी केलेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.